आषाढी एकादशीला जो या दिव्य ग्रंथाचे पारायण करतो त्याची 7 जन्माची दरिद्री कायमची जाते. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. तर 6 जुलैला तुम्हाला आणि मला सुद्धा माहितीच आहे का 6 जुलै म्हणजे सर्वच भक्तांसाठी खास दिवस आहे. तर 6 जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ह्या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. तर देवशयनी आषाढी एकादशीचा उपवास केल्यानंतर आपल्याला संपूर्ण वर्षभरातील एकादशीचा उपवास केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. असा हा आनंदाचा, उत्साहाचा आणि तेवढाच आपले भोग, आपले कर्म, आपले प्रारब्ध कमी करण्याचा दिवस आहे. तर तो कसा? तर आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा आपण काही ना काही घेऊनच येत असतो आणि म्हणूनच आपण विचार करतो का मी सर्वांचं चांगला विचार करतो, पण माझ्याच वाट्याला नेहमी दुःख का येतं आणि माझ्याच आयुष्यात एवढं संकट, दुःख, त्रास का, नेहमी का? तर तुम्ही जर गरुड पुराण किंवा भागवत पारायण केलं असेल, वाचलं असेल, ऐकलं असेल तर त्या लोकांना माहितीच आहे का आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा काही ना काही घेऊनच येतो आणि तेच ऋण फेडण्यासाठी, भगवंताचं नाम जपण्यासाठी आपण मानवाचा जन्म झालेला असतो, जेणेकरून देवाच्या नामस्मरणाने तरी आपले भोग हळूहळू कमी होतील. तर एखादी व्यक्ती आपल्याला अचानक भेटते किंवा मैत्रीण होणं, खूप घट्ट मैत्री होते, आवडू लागणं, कारण त्या व्यक्तीसोबत आपले मागच्या जन्माचे ऋणानुबंध जोडलेले असतात. तर आपल्या घरात जर दररोज एखादी मांजर दूध पिण्यासाठी येत असेल किंवा आपण एखाद्या मांजरीचा किंवा कुत्र्याचा आपल्या घरामध्ये सांभाळ करतोय, पालन पोषण करतो आहे, तर त्याचे सुद्धा आपलं काहीतरी संबंध मागच्या जन्माचे असतात, म्हणून तो येत असतो. तर आपला जन्म सुद्धा, मनुष्याचा जन्म हा ऋण फेडण्यासाठीच झालेला आहे, हे तुम्हाला सुद्धा नक्कीच ह्या भागवत पारायणामधून माहिती होईल. तर आयुष्यभर भगवंताचे स्मरण करा, नामाशिवाय तरुणोपाय नाही, कारण या कलियुगामध्ये भगवंताचा नाम जप करणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. हव्यास करणार नाही, आपल्या विचारांना, अंतःकरणांना सतत परमेश्वराचे स्मरण असायला हवे. त्यामुळे भौतिक गोष्टींची इच्छाही कमी होत जाते, कारण जीवनाच्या अखेरपर्यंत भौतिक गोष्टींचा हव्यास काही कमी होत नाही. एखादी इच्छा पूर्ण झाली की लगेच दुसरी इच्छा परमेश्वराने पूर्ण करावी यासाठी आपण नेहमी तत्पर असतो, प्रयत्न करत असतो. तुम्ही जर भागवत पारायण केल्यानंतर त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, कोणत्याही गोष्टीचा हव्यास आपण करणार नाही, जे आहे त्या समाधान मानू असा संकल्प आपण अवश्य करावा. तर त्याचप्रकारे या भागवत पारायणामध्ये बरेच असे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही निश्चित करून बघा. तर बघा, हो, त्याचप्रमाणे देवऋण आणि ऋषी ऋण, मनुष्य ऋण, भूत ऋण म्हणजेच हे सर्व ऋण आपण जीवासोबत घेऊन आलेलो असतो आणि हे सर्व ऋण फेडण्यासाठी निश्चितच आपला जन्म झालेला आहे. आणि पितृऋण सुद्धा आहे. तर मनुष्य ऋण म्हणजेच काय, तर थोडक्यात एखाद्या व्यक्तीकडून आपण काही घेतलं आहे किंवा काही काम करून घेतलं आहे आणि आपण ते मागच्या जन्मात दिलं नाही किंवा परतफेड त्या गोष्टीची केली नाही, तर मागच्या जन्माचं ते आता आपल्याला परत करावं लागत आहे ह्या जन्मामध्ये. आणि हे कलियुग आहे. आपण जर एखाद्याचं चांगलं चिंतलं तर नक्कीच आपलं सुद्धा चांगलं होणार आहे आणि कोणाचा वाईट विचार केला तर आपल्यासोबत देखील वाईटच होणार आहे. म्हणून महाराज नेहमी सांगत असतात का एखाद्याचा चांगला विचार करणं यापेक्षा चांगले कर्म कोणतेच नाही. पण आपण जे काही भोग प्रारब्ध घेऊन आलेलो आहेत ना, तर ते फेडण्यासाठी आपल्याला सर्वांना शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा विविध समस्यांना मात्र तोंड द्यावं लागणार आहे, त्रास सहन करावा लागणार आहे. आता काही काही लोक खूप देवज्ञानी असतात, देवांचं करत असतात, तर त्यांना बाकीच्या जीवनाशी लोकांशी काहीही घेणं देणं नसते. देव एक देव, तर ते देवऋणामध्ये आलेले असतात. तर बघा आता तुम्ही किती आध्यात्मिक लोक आहेत. बरेचसे लोक पंढरीची वारी करत आहेत, पायी दिंडी करायला गेले आहेत, तर ते त्यांचं नशीब. आणि आपण घरी बसून त्या दिंडीची वाट बघत असतो किंवा त्या दिंडीचे फोटोज वगैरे बघत असतो. चांगलं एखाद्याला भूतयज्ञ असते, ज्याला बाहेरची बाधा असते, सतत सतत काही ना काही जाणवत असते, दिसत राहणे, त्याला आपण भूतयज्ञ म्हणत असतो. तर पितृयज्ञ तर प्रखर पितृदोष. आपल्या गुरुमाऊली नेहमी पितृदोषाबद्दल पितरांची सेवा आपल्याला सांगत असतात. पितृकर्म, श्राद्ध याविषयी सुद्धा माऊली नेहमी माहिती सांगत असतात. तर मनुष्य ऋण, ऋषी ऋण, भूत ऋण, देव यज्ञ, पितृ ऋण या सगळ्यांतून आपल्याला मार्ग मिळावा आणि आपल्याला मुक्ती मिळावी म्हणून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी दर एकादशीला आपल्याला दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील संक्षिप्त भागवत पारायण करायचं सांगितलेलं आहे. थोडक्यात पंचमहायज्ञ आपण ज्याला म्हणत असतो त्यालाच आपण हे 5 यज्ञ असं म्हणत असतो. तर देवयज्ञ म्हणजेच काय, तर दररोज सकाळी 1 चमचा अग्नीला शुद्ध तूप घालत असतो, याला आपण देवयज्ञ असं म्हणत असतो. ऋषीयज्ञ म्हणजेच काय, दररोज गाईला एक घास अन्न घालावे, त्याला आपण ऋषीयज्ञ म्हणत असतो. मनुष्ययज्ञ म्हणजेच काय, तर दररोज एक मनुष्य जीव अतिथी चहा, पाणी किंवा गोळ्या, बिस्किट देऊन त्याचं मन तृप्त करावं, संतुष्ट करावं, त्याला आपण मनुष्ययज्ञ म्हणत असतो. पितृयज्ञ म्हणजेच काय, तर कावड्याला दुपारी 12 ते 1 ह्या टायमिंगमध्ये आपल्याला त्याला घास द्यायचा असतो किंवा तो आपल्या गच्चीवर, छतावर ठेवायचा असतो, त्याला आपण पितृयज्ञ म्हणत असतो. भूतयज्ञ म्हणजेच काय, तर दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेला ठेवावी किंवा त्यांना घालावी, तर त्याला आपण भूतयज्ञ म्हणत असतो. वरील 5 महायज्ञ केल्याने ऋषी, वैरहत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो. त्यामुळे न चुकता ही सेवा आपण दररोज घरच्या घरी करावी, हे नेहमी माऊली आपल्याला कळकळून सांगत असतात. आणि हे सामूहिक पद्धतीने केंद्रामध्ये सुद्धा होत असते. तर ह्या कलियुगात मनुष्य जातीला तरण्यासाठी, आपले भोग, आपले प्रारब्ध मिटवण्यासाठी हा भव्य दिव्य ग्रंथ मदत करत असतो. तुम्ही जर भगवद्गीता वाचली असेल किंवा ऐकली असेल तर जेव्हा आपण ऐकतो तेव्हा त्याचे श्लोक, भगवद्गीता ही अमृतासमान काम करत असते. प्रत्येक श्लोकामध्ये आपलं आयुष्य कसं जगावं हे सांगितलेलं आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्या काही घटना, जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जो काही उपदेश दिलेला आहे तो आपल्यासाठीच आहे असं आपल्याला नेहमी वाटत असतं. का मनुष्याने कसं जगावं, कसं वागावं, किंवा भगवद्गीता वाचतो आपण, भागवत पारायण करतो, तर ज्याप्रमाणे आपण ते पठण करतो अगदी त्याचप्रमाणे आपण आपलं आचरण ठेवावं. मनुष्याच्या आयुष्यात हव्यास हा ठेवू नये, लोभ मोह हा कमी करावा. या कलियुगात जास्तीत जास्त भगवंताचं पारायण करावं, भगवंताचं नामस्मरण करावं. कारण तर आता हे जे काही 5 ऋण आहेत, हे ऋण घेऊन आपण सगळेजण जन्माला आलेलो आहोत. म्हणून यातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण श्रीमद संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी दररोजच्या धगधगीच्या जीवनामध्ये आपल्याला पंचमहायज्ञाचं सुद्धा महत्त्व त्याचप्रमाणे सांगून दिलेलं आहे, जेणेकरून आपल्याकडून आपले ऋण फेडले जातील. भागवत ग्रंथाचं पारायण मी केलेलं आहे. कमीत कमी 4 ते 5 तास याचं पठण करण्यासाठी लागत असतात. एवढा मोठा तो ग्रंथ आहे. पण ज्यांना शक्य होत नाही आणि आपल्या संसारिक मनुष्याच्या आयुष्यामध्ये वेळ नसल्यामुळे, अडचणी असल्यामुळे परमपूज्य गुरुमाऊलींनी दिंडोरी प्रणीत हा भागवत ग्रंथ काढलेला आहे. अगदी छोटा, अद्भुत आणि तेवढाच तो प्रभावी सुद्धा आहे. 1 तासाचं पारायण त्याच्यामध्ये होत असतं. ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही जर दर एकादशीला करून बघा आणि बघा येणाऱ्या थोड्याच दिवसात तुमच्या आयुष्यातील समस्या हळूहळू सोडवायला सुरुवात होईल आणि मार्ग लागेल. श्रीमद संक्षिप्त भागवतामध्ये 14 अध्याय आहेत, मराठीत आहेत, कोणीही वाचू शकते. हा ग्रंथ तुम्हाला एकदा वाचला का परत वाचायला इच्छा होईल. आपल्या केंद्रात मिळून जाईल. सुरुवातीला स्वामी स्तवन पठण करून गणपती अथर्व शीर्ष पठण करावं आणि मग पारायण वाचायला सुरुवात करावी. केंद्रामध्ये सुद्धा ही सामूहिक सेवा होते, आमच्या केंद्रात सुद्धा होते आणि या सामूहिक सेवेमध्ये तुमचे प्रश्न लवकरात लवकर सुटत असतात. केंद्र जवळ नसल्यास घरात सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता.
हे अगदी साधी सोपी सेवा आहे भगवान विष्णूंची. काही नियम नाही, एक दिवसीय पारायण आहे. आपण एकादशीला उपवास करतो तो करून फराळ करून पारायण करावं. त्या दिवशी मांसाहार मात्र आवर्जून वर्ज्य करावा. ब्रह्मचर्याचं पालन करावं. पहिला अध्याय हा 53 ओवींचा आहे, दुसरा अध्याय हा 73 ओवींचा आहे. तर हे पारायण एकाच बैठकीत करायचं असतं. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी यूट्यूबला लावून ऐकू शकतात. जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास याला लागत असतो. खूप लवकर वाचून होतो. संपूर्ण एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात केव्हाही सेवा करू शकता. जर प्रखर पितृदोष असेल किंवा एकामागोपाठ एक सुतक विटाळ होत असेल, देवपूजा करणं शक्य होत नसेल, देवाचं काहीच होत नसेल, कोणतीही सेवा नाही, अशा वेळेस तुम्हाला प्रखर पितृदोष असतो. मग त्यावेळी तुम्ही काय करावं, तर दर एकादशीला भागवताचं पारायण करावं आणि तुम्हाला हळूहळू तुमच्या आयुष्यात बदल जाणवायला नक्कीच सुरुवात होईल. आणि आपल्या मागच्या जन्माचे ऋणानुबंध असतात, म्हणून ते ऋण फेडण्यासाठी कोणाला न फसवता चांगले कर्म करा. सेवा करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आपला पुढचा जन्म कोणी पाहिलेला आहे, म्हणून आपण सुद्धा याच जन्मात ऋण फेडण्याची तयारी ठेवावी. जास्तीत जास्त सेवा करून तुम्हाला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास असो, या ग्रंथाचे पारायण केल्याने तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. कारण बघा, पितृदोषाचे सर्वांनाच भरपूर प्रमाणात त्रास होत असतो, नोकरी, लग्न, विवाह समस्या, म्हणून यासाठी आवर्जून पारायण करा. आणि बघा, चातुर्मास सुरू होणार आहे आणि ह्या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचे अंश या आपल्या पृथ्वी तलावावर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेले असतात. आणि जेव्हा तुम्ही या श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण कराल तेव्हा कितीतरी अडचणी दूर होतील आणि अनुभव येईल. आणि जर तुम्ही गर्भवती महिला असाल तर आवर्जून पारायण करा, म्हणजे येणारं बाळ हे छान जन्माला येईल, सुदृढ येईल आणि बाळकृष्णासारखं सुद्धा ते जन्माला येईल. आणि त्याच्यावर बाळकृष्णासारख्या छान अशा लीलांचं, विचारांचं त्याच्या जीवनावर परिणाम होईल. तर तुम्ही सुद्धा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण केलं आहे का? आणि केलं असेल तर तुमचा अनुभव नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर केलं नसेल तर या येणाऱ्या आषाढी एकादशीला आवर्जून या ग्रंथाचं पारायण करा आणि नक्कीच अनुभव घ्या. आणि निश्चितच तुम्हाला 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा, तुमचे प्रारब्ध, तुमचे भोग, जर तुमचे कर्म, तुमचा पितृदोष हा जास्त असेल तर तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण लवकरच तुम्हाला अनुभव येईल. इतकं छान आणि सुंदर आणि दिव्य असा हा ग्रंथ आहे. अगदी छोटासा आहे.
तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. तर अशाच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त सेवा करा, कारण ह्या कलियुगामध्ये मनुष्याला भगवंताच्या नामस्मरणाशिवाय तरुणोपाय नाही. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.